करताय असं म्हणू नका नाही अहो माझ्या घरी पूजा होती मी मुलीला आणायला सांगितलं ती आली <laughs> मराठी काय होणार म्हणजे त्या दादरला एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी पोयम पोयट्रीचा तास होता तर याच्यामध्ये पारंब्या शब्द आला तर पारंब्या आता इकडेच बिल्डिंग इकडेच बिल्डिंग तर मुलीला देखील काय माहिती तर तिनं त्या मॅडमला विचारलं मॅडम वाटेल तेच पारंब्या पण हल्लीच्या मॅडम पण हुशार असतात त्यांनी लगेच ते नूडल्स असतात ना ते त्याचा शिगाय आता सगळा हा प्रकार आहे सगळीकडे ज्ञान इतकं उठू जाते म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवरनं टी व्हीला तर तेवढ्या चॅनेल आहेत ना टी व्हीत बघा तुम्ही आता ही साधारण जेवायची वेळ असते ना एक दीड वाजता आता आपण सगळे रिटायर माणसं तुम्ही नाही आपण इथं जमलेले सगळे समोरचे श्रोते सगळे <gye> रिटायर झालेलेच असतात तो वेळ घालवायला तो वेळ काय माणूस लग्न तो वेळ घालवायचा डोकं फिरवलं असतो तुम्हाला सांगतो अजून सगळं वेळ घालवण्यासाठी सगळं चाललेलं आहे तुम्हाला कवी म्हटल्यानंतर कस पानव पाणी शुभ शकून आणच्या कोमल रेषा काय पाणगावकरांना सुचलाय तर मी आयुष्यभर पन्नास वर्ष पानं खाल्ली पण मला कधी निरोध <laughs> हिरगा हिरगा पानात पानात काही चावल चालते मानवरांना सत्संग असं सगळीच सगळीच मंडळी असलं काही मला तुम्हाला सांगतो खरंच कवी म्हणजे कसं हळूवार तर हळवार शब्दाचा अर्थ मला हळू केलेला वार असतो <laughs> म्हणजे तुझ्या गळा माझ्या गळा डुंफू मोत्यांच्या माळा आता असं ते तुझा बाळा धरू का मागायला खरंच अशी दिवस आले तो गेल्या वर्षी आमच्या इथं संक्रांतीला तुळगुळ देताना मारामारी झाली चालू एका गटाचं लोक दुसऱ्या गटाला तिळगुळ जायला म्हणजे तिळगुळ घ्या गोड बोला तर म्हणजे तुळगुळ ठेवायचा चालू पडायचा गोड बोला पण आला शिकवता असं अमृत मुलीवर माणसा येतात तुम्हाला सांगतो असं खरं तर तुम्ही सोडवायला गेले ना तर दोघं मिळून तुम्हाला झोपतात असा सगळा हा प्रकार आहे म्हणजे कविता म्हणजे कसं चंद्र चांदण सगळेच अहो कवी म्हणजे कसं आमचे कवी इतके नाजूक तुम्हाला सांगतो चांदण्या टोपी घालून बसतात चंद्र चंद्रकिरणांचा ताप सहज लागत ता इतकं नाजूक कवी आमचं एक कवी तर तुम्हाला सांगतो ते टोस्टरमध्ये ब्रेडचे चे टाकतो ना आपण तर ते असं एकदम गरम होऊन खडक्क वर येतात तर तो जो काळा झालेला भाग आहे ना त्याला तो पहिल्यांदा बर्नाव लावायचा तुम्हाला त्याला ते सहन नाही व्हायचं तो कवी म्हणजे हलवारच तुम्हाला म्हणजे इतकंच ते पारिजातिकाचं फूल डोक्यावर पडलं ना तर त्यानं टेंगूळ आला विवाह म्हणजे नाही म्हटलं माझा द्वेष विवाह करा असं काही असतं काय विवाह प्रेमविवाह आणि काय मत्सर विवाह असं काय दोन प्रकार असतात तर नाही साधा अरेंज मॅरेज वगैरे असं मी अतिशय सुसंस्कर मुलगा आहे तुम्हाला म्हणजे अगदी पण आत्ता लंडनला गेलेल्या दोन वेळी तुम्हाला ऐकवतो तुम्हाला सांगतो की म्हणजे पतिव्रतेचं उदाहरण दुसरं कुठलंही नाही या जगामध्ये तुम्हाला प्रेयसी निर्घृण मज सोडू न जाता प्रेयसी निर्घृण मज सोडू न जात बायको म्हणाली मी आहे ना म्हणून <laughs> प्रवचनात या दोन मिळून परवा सांगितल्या तर तुम्हाला सांगतो असं इतकं ते असं काय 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 सुचत राहतं तर चंद्र चांदण्या प्रियसी आमच्या कवितेत बायको येणं मुश्किल तर प्रियजी कुठून येणार दुष्काळी कसं काय चाललंय तर म्हणाला दिवस ढकलतोय <laughs> सूर्यासारखा सूर्य दिवस ढकलतोय म्हणायची पाळी आली होती तुम्हाला सांगतो पण सूर्याकडून मी एक गोष्ट शिकलो अंधार पडायचा घरी परत जायचं डिसेंबरला आमच्या इथं पार्टी होती वीस लोकांची पार्टी चाळीस व्हॉलंटिअर नेमावे लागतात एकणारे पडले व तुम्हाला वासामुळे पडले ते उत्तर रात्र येत जाते तस तसा संकुचित भाव निघून जातो हे विश्वची माझी घर बंगलायला आपण कुठं राहतो आता सगळ्या अशा वातावरणातून जाणारा असा मी तुम्हाला सांगतो की आमची मी असं काय काय बोलतो ना माझी मोठी मुलगी मला म्हणाली म्हणजे मी एकदा एका मुलीला विचारलं म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय तर ती उठून उभी राहिली आणि म्हणाली आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात मुलांनाच आश्चर्य वाटतो आपल्या बाबा कस काय एवढे वर्ष एकत्र राहील खरंच मुलं हे फ्रीडम एवढं आलंय मुलं आईवडून सांगतो आता आता हे मी असं बोलतो ना तू माझी मोठी मुलगी म्हणली बाबा तुम्हाला वृद्धाश्रमात तुम पण हकलून देतील <laughs> काय म्हणजे काय असा बघा म्हणजे तिथं तरी सुखाने आहात मी तिथं ठेवणार हे नक्कीच तिथन देखील बाहेर काढते मुलगी त्याच्याकडची ती म्हणते अशोक नायगावकर अमुचे फादर आलिया बोगासी असावे साधर